राधे, ए बाई राधे, मी हो तुझा भाऊ संपत. हो, ये मा, ये.
तू काय आला तिथं? तुझा भाटो घरीच आहे ना? त्याने जर तुला इथं पाहिला तर बिना बासीनं तुझी वरात काढल आणि माझी 12 गाड्या घेईल. आपल्या घरी जा, आपल्या घरी जा लवकर.
तू का पागल झालीस काय बाय? अरे, मी त्याच्या सख्ख्या बायकोचा पक्का भाऊ, म्हणजे त्याच्या हक्काचा सोयरा नव्हे का? ते इटरल्यावर माझ्याशिवाय त्याले शुद्ध करल कोण? मलेच करा लागल ना. म्हणून म्हणतो, जास्त बोलत नको बसू. जा, एक खाली गिलास आणि गडूभर पाणी घे.
म्हणजे?
मले पेवाची आहे.
तुझा पेना बिना टाक चुलीत. तुला पेवायचे आपल्या घरी जाऊन पे, माझ्या घरात पेवायचं नाही. तुला सांगून आपल्या घरी.
अहो, तर घरी पेवाले जमत नाही म्हणून तर इकडे आलो ना. घरी पेवाले गेलो का तुझी ते भाची फुलवी पुरी दारू फेकफूक करून टाकते, पुरी शिशी फोडफाड करते. मग काय करू?
अरे पण तू इथं येण्याच्या आधी माझ्या घरात रामायण महाभारत घडलं. त्याने जर तुला इथं पाहिला आणि ही दारूची बॉटल पाहिली तर कुरुक्षेत्र माजल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणते आपल्या घरी जा ना, जेवढी पेवायची तेवढी पे, जा.
मी का म्हणतो बाय, माझी दारू मी पेईन तर भाटोचा का जाईल? मग भाटो बोंबललच काय?
काहून तर त्याला दारूची वास अजिबात पसंत नाही.
वास सहन होत नाही?
हा.
मग भाटोनं वास घ्यावाच काय?
तू जास्त अक्कल पाझरू नको, हा. अरे भाऊ, आपल्या घरी, आपल्या घरी चाल का, चाल आपल्या घरी.
तू काय म्हण बाय, मी पेल्याशिवाय येतो नाही जा. मोठ्यानं तलप आली आहे.
मोठ्यानं तलप आली आहे. माझ्या घरी जाऊन तुला तलप येते का?
दे बाय, खाली गिलास दे, गडूभर पाणी दे. पटकन घेतो ना सटकन जातो. दे बाय, लाडाची बहीण नव्हे का मग?
पटकन पटकन निघ इथून.
म्हणजे भाटोच्या घरी थोडा वेळ बसाची बंदी आहे. याच्यासाठी दिलो का तुला गावातल्या गावात?
अरे हो, बरोबरीच्या पोरीच्या बापाले देऊन माझ्यावर मोठे उपकारच केले असता, हा? या गारवड खाण्यात पाठवून मोठ्या माणसाचं कामच केलं, मला सांगू नाही लागतं.
अहो तर तुहा लग्न झाला भाग्य समज. नाही तर राहिली असती गावात देवगाय सारखी. पहिले साजरा लग्न करून देतो म्हणलो तर त्या बंड्या संग उठून पळाली. त्या पेट्यानं 2 वर्ष चांगली मजा मारली, दिला तुला सोडून आणि दुसरी संग पळाला भडवा भडवी. आता मला एक सांग बाय, अशा सोडून दिलेल्या बाईसोबत कोणीतरी गावातला कुवारा पोरगा लग्नाला तयार होईल का? सांग बाय.
अरे हो, कुठे नाकाच्या नकट्या सांगून राहिलास तू? हा? मी जेव्हा उठून पळत होती तर काऊन अडवलास मला? तर बंड्या सांगून उठून पळत होती ना.
बापा बापा बापा, भराच्या वेळेस चांगली पावर मध्ये होतीस ना, मग कसा अडवला? मी नाही विचार केलो, जाते तर जाऊ दे ना, आपलाही पैसा वाचते.
पण मला एक गोष्टी माहित होता, तो घुबड असा 10 बाया होऊन घ्या असेल म्हणून. जाऊ दे, माझ्या नशिबात होतं ते घडलं, पण तू आपल्या घरी चल, भाटो येईल ना.
का तुला माहित नव्हतं का तू 10 बाया होऊन होता तर?
नव्हतं माहित ना.
काही आपल्या बाया कुऱ्हाड मारून घेतली, त्या नशिबाला दोष देते तुम्ही बाई.
आधी तू आपल्या घरी जा बरं.
दादा, माझं घर म्हणजे याला दारूचा अड्डा वाटला की काय? याला दारू प्याले आणि भाकरीचे तुकडे मोडायला माझंच घर आहे का?
पाहिलीस बाई, पाहिलीस? भाटो मा खाना पेना करते, म्हणजे सोयऱ्याची काही इज्जतच नाही या घरात.
अरे दोन नंबरचे धंदे करणाऱ्याची इज्जत तोंडासमोर करता, पाठीमागं थुकता. तुम्हाला तेवढ्याही लायकीचं नाही आहे.
तुम्हाला जे काय बोलायचं असेल ते मले बोला मले, पण माझ्या भावाला बोलायला मी खपवून घेणार नाही.
कशी खपून घेशील व कशी खपवून घेशील? जाऊ ते तर खाऊ आणि बहीण तसं भाऊ. मला वाटतं ना साला पुरा सटचा सटच खराब आहे.
भाटो पुराचा पुरा सतत खराब नाही म्हणायचा, म्हणजे आमची खानदान काही एवढी गेली बितली नाही बर नाही का बा?
हो का भाऊ?
माहित आहे ना बाई, किती प्रसिद्ध खानदानीची आहे तर साऱ्या गावालाच माहित आहे. जंगलाची तस्करी काय करतो, बकऱ्याचं मटण म्हणून डुकराचं मांस विकतो. तुझ्या अशा कृत्यानं एखादा दिवस आम्ही वांद्यामध्ये येऊ.
काय हो? आमची खानदान एवढीच खराब होती मग काय केलं माझ्याशी लग्न?
वाटलं होतं जवानीच्या वादळात चुकून होडी योग्य किनाऱ्याला लागली नसत, पण होडीला वेगवेगळे किनारे शोधण्याची सवय आहे हे नंतर कळलं. आता नाही बदलू शकत ना, कारण ती माझ्या नावावर आहे.
भाटो, तुमची पहिली बायको मेल्यावर हे माझी बहीण तुम्हाला भेटली म्हणून मोठमोठ्या गोष्टी सांगून राहिला भाटो. अरे माणसाची पहिली बायको मेली आणि दुसरी नाही भेटली तर कोणते हाल होते माझा मले माहित.
भाऊ, मी तुझ्या भावना समजू शकतो का? माझ्या भावाला बायको भेटली असती ना तर काय असं दारोदार हिंडावं लागलं असतं.
बायको भेटली असती, बायकोले जाळून मारणाऱ्या माणसाने कोणत्याच पोरीचा बाप आपली पोरगी त्यासाठी तयार होणार नाही, पण गावातली साधी राणीसाठी सुद्धा याच्यासोबत लग्नाला तयार होणार नाही.
हं?
बापरे! अपमान, घोर अपमान होता या घरात माझा. भाटो, तुम्हाला नसन घरी येऊ द्या का नको येऊ द्या, पण बायको जाळल्याचा खोटा आरोप नको लावा. बाय राधे.
काय गं भाऊ?
जातो बाय. भाटोना असा बोलून डायरेक्ट माझ्या काळजावर वार केला.
ए, जास्त नाटकं करायची गरज नाही. मी चाललो जंगलात, तुपासाठी काटे आणायचे आहे. डुकर सगळे धानाची बिदली फोडून राहिले. मी गेल्यावर दोघे बहीण भाऊ चांगले दाबू दाबू खाजा, दाबू दाबू.
दाबू दाबू नाही तर चांगले सिनारू सिनारू खा.
बाय, भाटो काऊन कातावल्यासारखे?
अरे, तुला पहिलेच सांगलं होतं की बापू आपल्या घरी जा, पण तू ऐकलंस का माय? नाही ऐकलास. पाहिलं का त्याचा आकडूपणा? एक नंबरचा आकडू माणूस आहे हा.
बाय, मीना मनात आणलो तर या भाटोचा 5 मिनिटात आकडूपणा काढू शकतो. पण का करते? बाईसाठी भाटो गोड ठेवा लागतो. आणि तशी वेळच आली तर मी नावाचा संपत फाटक हो, बकऱ्यासारखा कापेल तर भ्यान आवाज येऊ देणार. चल बाय, तावा तावा दोन घास दाबूनच देतो.
चल, तुझ्यासाठी पोपटीच्या दाण्याच्या घुगऱ्या बनवतो. चल.
पोटामध्ये गडबड करते.
चल ना गं, चल.
बाय, बाय, भाटोला डॉक्टरकडे घेऊन चाललोय.
देवा दिस सुखाचे आम्हा गावना.